नमस्कार मित्रांनो, आपण आज निघालो सकाळ सकाळी फिरायला. आपण आहोत जयपूरमध्येच मित्रांनो. बघू शकता आपण एक छोटासा ई रिक्षा पकडलेला आहे आणि आपण निघालो आता चिडियाघर पाहायला. मित्रांनो, हॉटेल ताज बघू शकता. आपण निघालो आता चिडियाघरमध्ये. हा बघा मित्रांनो, चिडियाघरचा एंट्री एंट्री गेट, जिथं पन्नास रुपये तिकीट आहे. तिथून आपण मध्ये चाललो. मित्रांनो बघू शकता आजूबाजूला पूर्णपणे जंगल, खूप छान वाटलं. हे आलो आपण गेटमध्ये मित्रांनो. हा रिक्षा आपण इथं पण भेटतो आपल्याला रिक्षा. मित्रांनो पहिल्यांदाच आपल्याला दिसत आहे मगर, खाऊन सुस्त पडलेली आहे मित्रांनो, बघू शकता. सॉरी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, एकदम आराम करत आहेत इथं. मित्रांनो बघा, मी छोटी छोटी मगरीची पिल्ली देखील पिल्लं देखील आहेत. तलाव आहे छोटासा, त्यामध्ये आराम करत आहेत. ही मित्रांनो सुसर बघू शकता. मित्रांनो हा पक्षी तर माहीतच असेल तुम्हाला, हा शहामृग नाही मित्रांनो, इमू आहे, इमू, जे काही शेतकरी लोकही पाळतात, तुम्ही पाहिला असाल काही ठिकाणी. मित्रांनो हा कोणता प्राणी आहे तुम्ही सांगू शकता का मित्रांनो? हा आहे जंगली बोका, बघू शकता एकदम फुर्ती, शांत, एका ठिकाणी कधी बसणार नाही. तो शोधत आहे बाहेर निघण्याची वाट. मित्रांनो हे हरिण बघू शकता. आता आपण भरपूर हरणं पाहिलेत, त्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे हरणं ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचे. बघू शकता मित्रांनो त्यांची शिंग, स्ट्रक्चर, त्यांची चाल. हे बघा मित्रांनो, सगळ्यात ह्या झूमधलं छोटंसं हरिण, याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा मला मित्रांनो. एक हे बघू शकता मित्रांनो, तलावामध्ये उभारलेला आहे आणि काही मागच्या बाजूला उभारलेले आहेत. बाजूला सगळं जंगल आहे मित्रांनो, बघू शकता. छान असं एन्व्हायरमेंट त्यांना भेटलेलं आहे. हे बघू शकता मित्रांनो हरिण, छोटी छोटी शिंग आणि एकदम तलवारीसारखी, बघू शकता मित्रांनो.
हा तर तुम्ही हरिण पाहिलाच असाल, बऱ्याच ठिकाणी आढळतो, आपल्या भागातही दिस दिसतो काही काही वेळा. मित्रांनो, सर्व प्राणी आनंदी दिसले. हे बघू शकता मित्रांनो, त्यांची शिंग बघा. थोडंसं कॅमेऱ्याची क्वालिटी इतकी छान नसल्यामुळे प्रॉब्लेम येईल थोडासा, बघू समजून घेऊ शकता मित्रांनो. बघा, हे हरिणी पाहिला असाल तुम्ही. मित्रांनो, त्यांच्या जे राहतात त्याच ठिकाणी इतकं गवत आहे की त्यांना एक एन्व्हायरमेंट भेटलेलं आहे. मित्रांनो बघू शकता, झूमधला खूप छान असा पर्यटकांसाठी सोय केलेली आहे मित्रांनो. बघू शकता, जाण्या येण्यासाठी एकदम छान अशी वाटही आहे, जाऊन आपण बघू शकता. मित्रांनो, बिबट्या बघा, थोडंसं लांब असल्यामुळे व्हिडिओमध्ये इतका क्लिअर नाही दिसत आहे, पण बघू शकता मित्रांनो, त्याला फिरण्यासाठी राहण्यासाठी जंगलची थीम बनवलेली आहे छोटीशी, त्यामध्ये ते राहत आहेत. मित्रांनो, हा सिंह खूप दूर बसलेला, तरीही झूम करून दाखवतोय तुम्हाला मित्रांनो, थोडासा बघू शकता तुम्ही. एकच दिसला मला सिंह. मित्रांनो, हा बघू शकता लक्कडबग्गा म्हणजे तरस. मित्रांनो, हे बघा कोल्हे बघा मित्रांनो, एकदम निर्भीड प्राणी, साईज जरी छोटी असली भरपूर हुशार असा. मित्रांनो, हा प्राणी कोणता आहे तुम्ही सांगू शकता का? हा आहे लांडगा, बघू शकता, एकदम कडक अशी कान वगैरे वरती करून बघा मित्रांनो, त्यांचे पळ बघा मित्रांनो, फार सुंदर असे खूप पळतायत इकडं तिकडं, एकदम ताणतणाव कोणताही नाही त्यांना मित्रांनो, एकदम खेळतायत इकडे तिकडे बागडतायत. मित्रांनो, जंगल का शेर बघू शकता मित्रांनो, एकदम अल्बिनो व्हाईट tiger आहे मित्रांनो, बघू शकता, पूर्णपणे पांढरा रंग आहे त्याचा. रेअर गोष्ट आहे की पांढरा वाघ बघायला मिळत नाही मित्रांनो. बेंगॉल tiger आहे हा, बघू शकता. आणि त्याच्यासोबत असलेला दुसरा वाघ जो मित्रांनो अजून लहान आहेत, म्हणजे बछडे आहेत छोट, अजून इतकी एज नाही आहे त्यांची. बघू शकता मित्रांनो, मस्त खेळतायत बागडतायत.
मित्रांनो, यांना तर तुम्ही ओळखतच असाल, अस्वल बघू शकता. थोडेसे हे प्राणी मला स्ट्रेसमध्ये दिसले. स्ट्रेसमध्ये म्हणू शकत नाही, पण त्यांना केस भरपूर असल्यामुळे थोडंसं गरमीचा त्रास होत असणार आहे मित्रांनो. बघू शकता, तरी फिरतायत इकडे तिकडे, इतका काही म्हणजे प्रॉब्लेम वाटला नाही मला. मित्रांनो, आपण आता जाण्याची वेळ झाली, निघतोय आपण. बघू शकता मित्रांनो, छान असा रोड तयार केलेला आहे त्यांनी जाण्या येण्यासाठी, टुरिस्टना काही प्रॉब्लेम नाही. बघू शकता.